ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मी जे बोलतो ते करतोच, शब्द म्हणजे शब्द. अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे. एन सी डी सीच्या थकीत कर्जामुळे दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्याला लिलावाची नोटीस बजावण्यात आली होती. ती दौलत कारखाना के डी सी सी बँकेकडून अथर्व इंटरट्रेड कंपनीने एकोणचाळीस वर्ष कराराने चालवण्यास घेतला होता. दरम्यान एन सी डी सीच्या थकीत कर्जामुळे लिलाव येत्या नऊ ऑक्टोबर रोजी नोटीस बजावण्यात आली होती. अथर्व कंपनीने दौलत कारखाना सभासदांचा राहील असा शब्द दिला होता. त्याप्रमाणे दौलत सहकारी साखर कारखाना सभासदांचा ठेवण्यास आम्हाला यश आल्याचे अथर्व इंटरट्रेड कंपनीचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं. मानसिंग खोराटे काय म्हणतात ते पाहूया. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
नमस्कार माझ्या शेतकरी बंधूनो, सभासदानो आणि दौलतशी निगडीत सर्व घटक यांना मला सांगण्यात अत्यानंद होत आहे की आज आम्ही दौलत पुन्हा सभासदांचा राखण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. तुम्हा सर्वांना माहीत आहे, दौलतवर एक टांगती तलवार होती एन सी डी सीची. खरं पाहता ही एन सी डी सीची केस ही दोन हजार पंधरा सालची होती, ज्यावेळी अथर्वचा काही संबंध नव्हता त्या दौलत कारखान्याशी. तर पंधरा सालच्या केसचा दोन हजार पंचवीस साली निकाल लागला आणि ह्या दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस मध्ये कुणी त्या केसकडं गांभीर्यानं बघितलं नाही, त्याच्यामुळे एकतर्फी निकाल लागला असं म्हटलं तरी चालेल आणि दौलतचा लिलाव व्हावा अशी कोर्टाची ऑर्डर आली. अर्थात त्याच्यानंतर आम्ही याच्यामध्ये पडलो, अथर्व इंटरट्रेड याच्यामध्ये पडलं, कारण तुम्हा सर्वांना मी याच्यापूर्वी सुद्धा बोललेलो आहे की कोणत्याही परिस्थितीत जोपर्यंत हा कारखाना माझ्याकडे आहे, म्हणजे जी एकोणचाळीस वर्ष माझ्याकडे आहे, त्या एकोणचाळीस वर्षामध्ये कोणत्याही परिस्थितीत मी हा कारखाना बाहेर कुठेही जाऊ देणार नाही, ना याचा लिलाव होऊ देईन आणि पुन्हा तो अतिशय सुंदर कारखाना बनवून तो पुन्हा शेतकरी सभासदांच्या हातात मी तो आहे असा अतिशय सुंदरपणे वाढवलेल्या कॅपॅसिटीमध्ये हँडओव्हर करेन. अर्थात मध्ये बऱ्याच जणांनी काही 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 म्हटलं, जे empty vessels make more noise, रिकामी भांड्यांचा आवाज जास्त येतो, तशातला प्रकार होता तो. भलं काय काय कोणतरी कोण उपोषणाला बसतंय, कोण आणि काय करतंय, अशानं थोडासा दौलत कोणाचा राहणार होता. ह्याच्यामध्ये नुसतं राजकारण होतं, पण मी आजपर्यंत कधी दौलतमध्ये राजकारण केलेलं नाही, करणार नाही म्हणत आलेलो आहे आणि ते मी आज पुन्हा सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि हा दौलत मी पुन्हा सभासदांचा राखण्यामध्ये, शेतकऱ्यांचा राखण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहे. आणि पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांना ग्वाही देतो की माझ्याकडे जेवढी वर्ष एकोणचाळीस वर्ष हा कारखाना आहे, हा शेतकरी सभासदांचाच राहील याची मी पूर्ण काळजी घेईन. अर्थातच ह्या दरम्यान आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटते की ही विघ्न यायच्या अगोदर आम्ही शेतकऱ्यांची दोन हजार दहा अकरा सालची एफ आर पीची देणी सुरू केलेली होती, पण थोडंसं ह्याच्यात गुंतल्यामुळं आणि नेमकं काय होतोय निर्णय लागतोय याचं माहीत नसल्यामुळं आम्ही थोडा वेळ थांबलो होतो. पण आता निर्णय लागलेला आहे आणि आम्ही जी शेतकऱ्यांची देणी थांबवलेली होती दोन हजार दहा अकरा एफ आर पीची त्या आणि ज्यांचं ज्यांचं आतापर्यंत बँक अकाउंट नंबर्स वगैरे क्लिअर झालेले आहेत, आपल्या इथे येऊन केलेले आहेत, त्या सर्वांचे पैसे लवकरात लवकर, अगदी जमलं तर आठ दहा दिवसामध्येच आम्ही त्यांच्या खात्यावर वर्क करू. पहिला हप्ता त्यांचा वर्क करू आणि एकदा पूर्ण झालं, सगळं समाधान झालं की लगेचच राहिलेलं सुद्धा पैसे वर्क करू, ह्याची पण आम्ही ग्वाही देतो. आणि जेणेकरून कोणत्याही परिस्थितीत ही दिवाळी सर्व माझ्या शेतकरी बंधूंना आनंदाची, सुख समृद्धीची जाईल, ह्या प्रकारे माझी वाटचाल असेल ह्याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.